Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व आपत्कालीन परिस्थितीला तातडीने प्रतिसाद देण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेतर्फे आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत ठेवण्यात आला आहे. मुसळधार पाऊस, पूर परिस्थिती, इमारत दुर्घटना, आग, झाडे पडणे, नाले व गटारांची तुंबणूक तसेच इतर कोणत्याही नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीच्या प्रसंगी नागरिकांना मदत करण्यासाठी हा कक्ष तत्पर आहे. या कक्षाशी संपर्क साधण्यासाठी खालील दूरध्वनी क्रमांक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. अठराशे दोनशे तेहतीस एकोणवीस सोळा, टोलफ्री क्रमांक शून्य दोन सतरा सत्तावीस पस्तीस दोनशे त्र्याण्णव. नागरिकांनी आपत्ती अथवा अडचणीच्या वेळी वरील क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या नियंत्रण कक्षामध्ये चोवीस तास आपत्कालीन सेवेसाठी कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून प्राप्त होणाऱ्या तक्रारी अथवा माहितीवर तात्काळ कार्यवाही केली जाणार आहे. सोलापूर महानगरपालिका नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध असून कोणत्याही आपत्तीजन्य घटना घडल्यास विलंब न लावता महापालिकेशी महानगरपालिकेशी संपर्क साधावा, असे आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी जावेद शेख.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.